राज ठाकरेंची आज ईडीकडून चौकशी. मुंबईतल्या बॅलार्ड पियर आणि फोर्ट भागामध्ये कडक सुरक्षा व्यवस्था. आरेतील मेट्रो कारशेडचा प्रस्ताव महापालिका वृक्ष प्राधिकरणानं रोखून धरला. आरेतील वृक्षतोड थांबवून कारशेड भूमिगत करा, विधानसभेच्या तोंडावर शिवसेना आक्रमक. युपीएससी परीक्षा पॅटर्नमध्ये बदल करण्याचा प्रस्ताव. सिव्हिल सर्व्हिसच्या परीक्षेत ॲप्टिट्यूड टेस्ट घ्यावी, सोबतच इंटरव्ह्यू रद्द करण्याची मागणी. पूरग्रस्त भागांसाठी केंद्र सरकारची मदत जाहीर. ओडिशा, कर्नाटक आणि हिमाचल प्रदेशला चार हजार कोटींची मदत. महाराष्ट्र मात्र अद्याप मदतीच्या प्रतीक्षेत. युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे सांगलीच्या पूरग्रस्त भागाच्या दौऱ्यावर. पूरग्रस्तांना सरसकट कर्जमाफी देण्याची मागणी, वाढीव मदतीचाही हात पुढे करण्याचं आवाहन. पूरग्रस्तांना अंधेरी वर्सोव्यातील एकता मंच आणि मोहल्ला कमिटीतील सर्वधर्मीय लोकांकडून जीवनावश्यक वस्तूंची मदत. पाच ट्रक भरून साहित्य पूरग्रस्त भागात रवाना. मावळते गृहसचिव राजीव गौबा यांची कॅबिनेट सचिवपदी नियुक्ती. गौबा एकोणीसशे ब्याऐंशीच्या तुकडीचे झारखंड कॅडरचे अधिकारी. भारतीय लष्कराच्या पुनर्रचनेला संरक्षण मंत्री राजनाथ सिंहांचा हिरवा कंदील. एकविसाव्या शतकातील आव्हानांना सामोरं जाण्यासाठी लष्कर होणार अधिक सज्ज. सिंधू नदीद्वारे पाकिस्तानला जाणारं अतिरिक्त पाणी रोखणार भारत, केंद्रीय जलशक्ती मंत्री गजेंद्र सिंह शेखावत यांची माहिती. पाकिस्तानला आणखी एक झटका, बांगलादेशचा भारताला पाठिंबा. जम्मू काश्मीरच्या मुद्द्यावर बांगलादेश स्पष्ट केली भूमिका. तृणमूलच्या कार्यकर्त्यांना ममता दिदींनी पाजला चहा. कोलकात्यात ममता दिदींना चहा बनवण्याचा मोह आवरेना. अमेरिकेबाहेर अमेझॉनचा सर्वात मोठा कॅम्पस हैदराबादमध्ये. तीस लाख चौरस फुटांच्या कार्यालयात पंधरा हजार कर्मचाऱ्यांची सोय. एक विक्रम वगळता सचिन तेंडुलकरचे सर्व विक्रम मोडू शकतो विराट कोहली, वीरेंद्र सेहवागनं व्यक्त केला विश्वास. बीसीसीआयच्या टायटल स्पॉन्सरचे हक्क पेटीएम कंपनीनं पुन्हा विकत घेतले. बीसीसीआयचे हक्क घेण्यासाठी पेटीएमनं मोजले तीनशे सत्तावीस कोटी रुपये. The girl on the train चित्रपटातील परिणीतीचा लुक सोशल मीडियावर चर्चेचा विषय. दोन हजार सोळा सालच्या हॉलिवूड चित्रपटाच्या रिमेकमध्ये परिणीतीची प्रमुख भूमिका.